एकीकडे नळाला पाणी मिळत नाही तर दुसरीकडे पाईपलाईन फुटली असून सांडपाणी वाहून नेणाऱ्या नालीत पाणी वाया जात असून तोच पाणी नागरिक भरत असल्याचा धक्कादायक प्रकार तुमसर शहरात उघडकीस आला आहे. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर शहरातील मालवीय नगरात सांडपाणी वाहून नेणाऱ्या नालीतून गेलेल्या जलवाहिनीतून नागरिक पाणी भरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. परिसरात पाणी टंचाई असल्याने नागरिकांच्या नळाला पाणी बरोबर येत नाही, तर दुसरीकडे पाईपलाईन फुटली असून सुद्धा नगर परिषद दुरुस्ती करत नाही. त्यामुळे नागरिकांना चक्क नालीत भांडी ठेवून पिण्याचे पाणी भरत आहेत. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मालवीय नगरात सांडपाणी वाहून जाणारी मोठी नाली आहे. या नालीवरून पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी आहे. या जलवाहिनीतून नागरिक चक्क नालीत खाली उतरून कुटुंबियांकरता पाणी भरतात. पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीतून आम्ही पाणी नेतो, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. यात महिला व पुरुषांचा देखील समावेश आहे. हा सर्व धक्कादायक प्रकार मागील काही दिवसापासून तुमसर शहरात सुरू आहे.
आपण बघू शकता, तुमसर येथील मालवीय नगरमध्ये रस्त्याच्या लगत एक नाली आहे आणि याच्यामध्ये एक पाईपलाईन आहे गव्हर्नमेंटची, ज्याद्वारे नळाच्या पाणी येतो, पण ते पाईपलाईन फुटली असल्यामुळे तो पूर्ण पाणी नालीमध्ये वाहून जातो आणि लोकांना तिथनं पाणी घ्यायला त्रास येतो. काही लोक तर त्या नालीमधून बाल्टी लावून पाणी काढत आहेत. तर माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे की हा लवकरात लवकर दुरुस्त करणं.
येथे पाणी नाही भेटत आहे आणि हा काटला आहे म्हणून नळ येते, नाही तर नाही, पाणी नाही तर भेटत येते. तर पाणी भरतो ना आम्ही चरीवरी चरीवरी. आता कसं करत्या, पाणी नाही भेटत म्हणून काढावं लागते, असं आहे.
मात्र याकडे कुणाचेही लक्ष नाही, हे एक शोकांतिकाच म्हणावी लागेल. याला कारण म्हणजे तुमसर नगर परिषदेत मागील 2.5 वर्षापासून प्रशासक राज सुरू आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचा आवाज उचलणारा कोणीच नाही. तर दुसरीकडे तुमसर शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर वैनगंगा नदी वाहत असताना सुद्धा नागरिकांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळत नाही.